श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा की उद्या वर्षाचा पहिला सण, तो पण मकर संक्रांती, आणि सवाशिनी बायकांचा हा खूप आवडीचा सण असतो. आता बघा की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणती कामं करायची आहेत घरात, त्याच्यामुळे घरामध्ये सुखशांती नांदेल, लक्ष्मीचा नेहमी वास राहील घरामध्ये. त्याच्यानंतर पितरांसाठीची सेवा करायची आहे, त्याच्यानंतर षटतिला एकादशी आहे, तर हे सगळ्यात महत्त्वाचं, भगवान विष्णूंची आपल्याला सेवा करायची आहे. आणि खूप जणांना असा प्रश्न पडलेला आहे की उद्या षटतिला एकादशी आहे, आता एकादशी असल्यामुळे आपल्याला उद्या म्हणजे नैवेद्य पण आपल्याला दाखवता येणार नाही. आणि दुसरं म्हणजे काय की संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, मग त्याच्यामुळे आपल्याला उद्या पिवळा रंग पूर्णच वर्ज्य करायचा आहे. म्हणजे की आपल्याला मग त्याच्यामुळे पुरण पण घालता येणार नाही, डाळ पण पिवळीच येते, असा खूप जणांना पडलेला प्रश्न आहे. तर आपण त्याचीच उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा की सगळ्यात महत्त्वाचं की वर्षातला सगळ्यात मोठा सण आहे आणि माझ्या मते प्रत्येकाच्याच घरी उद्या पुरणाचा स्वयंपाक असतो आणि देवांना नैवेद्य दाखवला जातो. तर आता ठीक आहे, आता उद्या सकाळी उठल्यानंतर थोडंसं लवकर उठून आपल्याला आपली घराची सफाई करायची आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, अंगणामध्ये छोटी का होत नाही आपल्याला रांगोळी काढायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला आपली देवपूजा वगैरे जी नित्याची आहे तर ती करून घ्यायची आहे. मग सुगड पूजा तुम्ही तुमच्या वेळेनुसार मांडली तरी देखील चालेल, असं काही नसतं. आणि दुसरं म्हणजे काय की आपल्याला आपल्या पितरांसाठी तर्पण करायचं असतं, कारण की उद्या तिळाला खूप महत्त्व आहे, तर आपल्याला तर्पण करायचं असतं. आणि तर्पण करण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे आणि पितृस्तुती स्तोत्र हे आपल्याला वाचायचं आहे. हे खूप महत्त्वाचं असतं. आपल्या घरामध्ये कुणी म्हणजे असं कुणी असू म्हणजे सासू किंवा आजे सासू किंवा म्हणजे कोणीही असेल घरामधलं की ते सवाशीन गेलेलं असेल, तर अशा बायकांना म्हणजे अशा बायकांचा उद्या आपण सवाशिनी एक जीव घालतो. अशा म्हणजे जे गेलेले असतात ना तर त्यांच्या प्रित्यर्थ आपण घरामध्ये आपल्या सवाशीन जीव घालत असतो. तर आपल्याला ती सवाशीन पण उद्या आवर्जून जीव घालायची आहे, कारण की बघा की पितरांची सेवा घरामध्ये होणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर आपल्याला तुमचं काय असेल, साधा स्वयंपाक असेल, पुरणाचा असेल, तो करायचा आहे, एका सवाशिनीला बोलवायचं आहे, आपल्याला तिला जीव घालायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तिची ओटी देखील भरायची आहे. तुमच्या कुवतीनुसार ब्लाऊजच्या पिसा म्हणजे खणा नारळाने भरा किंवा मग साडी द्यायची असेल तर साडी चोळीने तिची ओटी भरायची आहे. आता हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि आपल्याला ही उद्या करायची आहे. आता दुसरं म्हणजे काय की सगळ्यांना पडलेला प्रश्न की मग काय उद्या पुरण पण घालायचं नाही का, देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, मग पिवळा रंग पूर्णच वर्ज्य करायचा का?
तर असं काहीही नाही. देवीने पिवळा रंग परिधान केलेला आहे म्हणून आपण पिवळ्या रंगाचे कपडे उद्या घालायचे नाही. आणि बघा की म्हणजे खाण्यापिण्याचे जे काही आपण डाळीचे पदार्थ खाणार आहोत किंवा पिवळं सोनं घालायचं नाही का मग, असं काहीही नाही. तुम्ही सोनंही घालू शकता आणि पिवळ्या रंगाच्या वस्तू देखील खाऊ शकता. आता बघा की संक्रांती देवी पायस भक्षण करते, तर त्याच्यामुळे आपण दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ म्हणजे त्या दिवशी खात नाही. म्हणजे ती जे भक्षण करते ते आपण त्या दिवशी खात नाही आणि तिने जे परिधान केलेलं आहे म्हणजे ज्या रंगाचं तर तो रंग आपण वापरत नाही. तर असं असतं. आता बघा की दुसरं म्हणजे काय की उद्या आहे षटतिला एकादशी. आता ते पण खूप जणांना मग उद्या काही देवांना नैवेद्य चालणार नाहीत असं काही नसतं. देवांचा काही उपवास नसतो, तर एकादशीच्या दिवशी पण तुम्ही देवांना नैवेद्य दाखवू शकता. आता ज्यांचा एकादशीचा उपवास आहे तर त्यांनाच तो उपवास सोडता येणार नाही, तर त्यांना तो म्हणजे करीच्या दिवशी उपवास हा सोडावा लागेल. म्हणजे जे बनवलेलं आहे तेच फक्त त्यांना खाता येणार नाही. तर हा प्रश्न आहे. आता दुसरं म्हणजे काय की एकादशी आल्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर ते काय सगळ्यात महत्त्वाची सेवा बघा की, आणि तसं पण एकादशी जरी नसती तरी संक्रांतीच्या दिवशी सत्यनारायण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे हे सत्यनारायणाच्या पोथीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंची आपल्याला ही सेवा आवर्जून करायची आहे. आणि त्यातले त्यात आपण म्हणतो ना की सोन्याहून पिवळा योग तयार झालेला आहे की एकादशी पण आलेली आहे, म्हणजे आपल्याला उद्या आवर्जून सत्यनारायण हा करायचाच आहे. आणि दुसरं म्हणजे काय की व्यंकटेश स्तोत्र. आता तुमच्याकडून जेवढं पठण होईल तेवढं तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, एक वेळेस, तीन वेळेस, अकरा वेळेस, जेवढं होईल तेवढं. आणि जर जमलंच तर विष्णू सहस्रनाम, आता ते म्हणणं तर काही शक्य नाही, तर तुम्ही ते घरामध्ये लावून द्यायचं आहे विष्णू सहस्रनाम, म्हणजे विष्णू सहस्रनाम पण आपल्या आपल्याकडून ऐकलं जाईल. तर अशी आपल्याला भगवान विष्णूंची देखील उद्याच्या दिवशी सेवा करायची आहे. पितरांची, भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आपल्याला. आता फॅशनचा जमाना आहे तर त्याच्यामुळे जशा रंगाचे कपडे घालतो, म्हणजे बायका जशा रंगाची साडी घालणार, ड्रेस घालणार, तर तशाच रंगाच्या बांगड्याही बायका घालतात. तर कृपया उद्याच्या दिवशी आपल्याला असं अजिबात करायचं नाही. तुम्ही कोणत्याही रंगाची साडी घाला, म्हणजे पिवळा रंग सोडून, की तुम्ही काळी जरी साडी घातली तरी आपल्याला हिरव्याच रंगाच्या बांगड्या घालायच्या आहे. बघा की नवरीनी नवरी कितीही नटू द्या, कितीही शृंगार करू द्या, तिच्या हातात जोपर्यंत चुडा येत नाही ना तर तोपर्यंत त्या नवरीला बिलकुल शोभा नसते. एक म्हणजे त्या चुड्यानी, हिरव्या रंगाच्या बांगड्यांनी अख्खं त्या नवरीचं रूप खुलून दिसतं. तर त्याच्यामुळे ते सवाशिनीचं प्रतीक आहे. तो उद्या आवर्जून आपल्याला हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहे. तर बघा की अशी छोटीशीच माहिती होती. तर माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.